रामकृष्ण हरी मंडळी, म्हातारपणी सुखी राहायचं असेल तर हे दोन काम आत्ताच सोडून द्या. माझ्या तरुण मित्रांनो, मातांनो, भगिनींनो, ज्ञानाचा भंडार असलेल्या माझ्या वडीलधाऱ्या मंडळींनो, तुम्हा सर्वांचे मी मनापासनं हार्दिक स्वागत करते. मित्रांनो, मुख्य स्वरूपात जीवनामध्ये तीन अवस्था आहेत, बालपण, तरुणपण आणि म्हातारपण. असं म्हणतात की तरुणाईचा माज नको करूस. म्हातारपण आणि मृत्यू हे एक सत्य आहे. म्हातारपण आणि मृत्यू सर्वांनाच येत असतं, हे एक सत्य आहे, याला कुणीही नाकारू शकत नाही. मित्रांनो, म्हातारपणसुद्धा सर्वांच्याच नशिबी नसतं. खूपच भाग्यशाली लोक असतात ज्यांना म्हातारपण येत असतं आणि जे लोक म्हातारपणात सुद्धा आनंदी आणि सुखी असतात असे लोक तर आणखीनच जास्त भाग्यवान असतात. म्हातारपणाची अवस्था एक अशी अवस्था आहे ज्यामध्ये खूप सारे परिवर्तन दिसून येत असतं. काही लोक जे आधीपासूनच प्लॅनिंग करून चालत असतात अशा लोकांना म्हातारपणात कोणत्याही प्रकारचा त्रास सहन करावा लागत नाही आणि जे लोक काहीही प्लॅनिंग न करता कोणत्या म्हणजे काहीही प्लॅनिंग न करून अशा लोकांसाठी जीवनाचा मार्ग हा खूप अडचणीचा होऊन जातो. आजच्या व्हिडिओमध्ये म्हातारपणात सुखी राहायचं असेल त्याचा मूलमंत्र एक सुंदर अशा कथेमार्फत आपण जाणून घेणार आहोत. आज आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत की अशा कोणत्या दोन गोष्टी आहेत ज्या सोडून तू जर तुम्ही वागत असाल तर ह्या तीन गोष्टी आचरणात आणा तर तुम्ही म्हातारपणात नक्कीच सुखी राहाल. जर तुम्ही ह्या गोष्टीचे पालन करत असाल तर निश्चितच तुमचं म्हातारपण सुखी आणि आनंदाने पार पडेल. ही माहिती आपल्या सर्वांसाठी खूप जास्त महत्त्वाची आहे. जर तुम्ही आज तरुण असाल तर आज नाही तर उद्या तुम्हाला सुद्धा या अवस्थेत जावंच लागणार आहे. हा व्हिडिओ खूप जास्त उपयोगी आणि महत्त्वपूर्ण आहे, म्हणून माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला एक नम्र विनंती आहे, जर तुम्ही कृपया चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की म्हातारपणात खूप सारे परिवर्तन येत असतं. आपले सारे इंद्रिय, कर्म इंद्रिय, ज्ञानेंद्रिय आपले साथ सोडून जातात. हातपाय काम करणे सोडून देतात. डोळ्यांना कमी दिसायला लागतं, ऐकायला सुद्धा कमी येत असतं.
जिभेची चव नष्ट होऊन जाते. कोणत्याही गोष्टीची चव येत नाही. दातसुद्धा सोबत सोडून जातात. त्यामुळे कित्येक गोष्टी खाण्याची इच्छा होते, परंतु त्या गोष्टी खाऊ शकत नाही, कारण दातच नसतात. स्मृती क्षण झालेली असते. शरीराचे काही भाग व्यवस्थित कामसुद्धा करत नाहीत. घरातील मुलं स्वतः निर्णय घेण्याच्या परिस्थितीत आलेले असतात आणि म्हणूनच घरातसुद्धा महत्त्व कमी होऊन जातं. चेहऱ्यावर सुरकुत्या आलेल्या असतात, कमरेला वाक आलेला असतो. कधी कधी तर असं सुद्धा दिसते की घरामध्ये सुनबाई आलेली असते. मग अशा परिस्थितीत म्हाताऱ्याची जागा घराच्या बाहेर असते. मित्रांनो, विचार करा, अशा स्थितीमध्ये तो वृद्ध माणूस काय विचार करत असेल? ज्या घराला मी इतक्या मेहनतीनं, इतक्या कष्टानं एक एक रुपया जमवून उभं केलं आहे, आज तेच घर माझ्याकडून हिसकावून घेतलं गेलं आहे. आज त्याच घरात मला जागा नाही, माझी जागा घराच्या बाहेर आहे. विचार करा, किती वाईट वाटत असेल त्या वृद्ध माणसाला. जेव्हा घरातील तो वृद्ध माणूस चपाती भाकरी मागत असतो तेव्हा त्याचं कुणी काहीच ऐकत नाही. तेव्हा त्याला राग येतो, तो शिव्या देऊ लागतो. परंतु यापेक्षाही वाईट अवस्था तेव्हा होते जेव्हा नवरा बायकोमधील कोणी एक निघून गेलेला असतो. मग अशा परिस्थितीतच त्याची काळजी घेणारा, त्यांची अवस्था समजवून घेणारा कोणी शिल्लक राहत नाही. विचार करा, अशा वेळी तो स्वतःला किती एकटा समजत असेल. परंतु मित्रांनो, अशी परिस्थिती सर्वांसोबतच होत नाही. काही लोक त्यांचे वृद्धापकाळ खूपच सुखमय आणि आनंदपणे जगत असतात. असे लोक काय योजना बनवत असतात हेच आज तुम्हाला मी सांगणार आहे. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, पुरुषाच्या जीवनामध्ये सर्वात चांगला मित्र कोण असेल तर ती त्याची पत्नी असते आणि एका स्त्रीचा चांगला मित्र कोणी असेल तर तो तिचा नवरा असतो. असे म्हणतात की वृद्ध अवस्थेत आल्यानंतर पती आणि पत्नी दोघेही एकमेकांची भाऊ बहीणसारखेच होतात. एवढा काळ ते एकमेकांसोबत राहिल्यामुळे ते एकमेकांचे रूपच बनून जातात. दोघेही एकमेकांना खूप चांगल्या प्रकारे समजून घेतात. काहीही न बोलतासुद्धा एकमेकांच्या मनातील त्यांना सर्व काही समजू शकतं. या वयात आल्यानंतर एकमेकांच्या प्रती काळजी घेण्याची भावना त्यांच्यामध्ये आणखीनच जास्त वाटते. हे पाहिलं गेलं आहे की वयाच्या अवस्थेत आल्यानंतर स्त्रिया त्यांच्या नवऱ्याची काळजी त्याचप्रमाणे घेतात ज्याप्रमाणे एक आई तिच्या मुलाची काळजी घेत असते. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा म्हातारपणात काठी सापडणार नाही तेव्हा नवऱ्याची काठी बायकोच शोधून देईल आणि जेव्हा चष्मा हरवेल तेव्हा बायकोचा चष्मा नवरा शोधून देईल. म्हणूनच नवरा बायकोने नेहमी एकमेकांचा आदर करावा. बाहेरची लोक जेव्हा जेव्हापर्यंत धनसंपत्ती आहेत तेव्हापर्यंतच तुमच्यासोबत असतील. शेवटी एकमेकांची साथ तुम्हा दोघांनाच द्यायची आहे. म्हातारपणात माणूस परावलंबी होतो. एक एक करून सर्व गोष्टी त्याच्या हातातून निसटून जातात. अशा परिस्थितीत स्वाभाविकच आहे की माणसाचा स्वभाव थोडा चिडचिडा, थोडा रागीट बनतो. मुलगा, सूनबाई, नातवंड यांची वेगळी दुनिया बनते. सर्वांच्या गरजा वेगवेगळ्या असतात. कुणीही कोणाचेही ऐकत नाही. सर्वांचे वेगवेगळे स्वतंत्र जग असते. अशा परिस्थितीत आपण आपली वृद्धावस्था सुखपूर्वक कशा प्रकारे व्यतीत करू शकतो हेच आज आपण या व्हिडिओमार्फत, या कथेमार्फत बघणार आहोत. मित्रांनो, असाच एक गृहस्थ असतो. खूप चिडचिडा स्वभावाचा, खूप रागीट स्वभावाचा, छोट्या छोट्या गोष्टींवरून राग करणारा. त्याची बायको त्याला नेहमी समजवायची की या वयामध्ये इतका राग योग्य नाही, परंतु तो ऐकतच नव्हता. जेवणामध्ये थोडं तिखट जास्त झालं तर तो जेवण फेकून द्यायचा, थोडं मीठ जरी जास्त झालं तरी सुद्धा जेवण फेकून द्यायचा. खूप राग त्याला येत असे. त्याच्या या व्यवहाराने पूर्ण घर हैराण होऊन गेलं होतं. पूर्ण घरामध्ये नेहमी क्लेश आणि भांडवाचे भांडणाचे वातावरणच निर्माण झालेले असायचे. रोजच्या रोज याच गोष्टींवरून भांडण असायचं. मित्रांनो, त्या घरातील सर्व लोक महाराज कबीर यांचे अनुयायी होते. ते सर्वजण महाराज कबीर यांचे प्रवचन ऐकण्यासाठी जात असत. कोणीतरी सांगितलं की तुमच्या वडिलांना सुद्धा प्रवचन ऐकण्यासाठी घेऊन जा. घेऊ शकतो की त्याचं बोलणं ऐकल्यानंतर त्यांच्या व्यवहारामध्ये, त्यांच्या वागणुकीमध्ये नक्की चांगला बदल तुम्हाला दिसून येईल. घरवाल्यांना सुद्धा हे पटलं की आपल्या वडिलांना बाबा कबीर यांच्याकडे घेऊन जावं. त्यांना सर्व काही समजावून सांगितलं तर नक्कीच काहीतरी का होईना मार्ग सापडेल. रोज रोजच्या भांडणांपासून सुटका मिळेल, घरातील क्लेश थांबतील, घर शांत राहील. अशा प्रकारे एका दिवशी त्या वृद्ध वडिलांना तयार करून घरातील सर्व लोक त्या बाबा कबीर यांच्या जवळ घेऊन गेले. मित्रांनो, संतांना तर सर्व काही न सांगता समजून जातं. जेव्हा ते बाबा कबीर त्यांच्याकडे पोहोचले तेव्हा त्यांना समजलं की ही लोक माझ्याकडे का आले आहेत. बाबा कबीर यांनी पाहताच त्यांच्या लक्षात आलं होतं की त्यांच्या घरामध्ये अशांतता आहे आणि घरात अशांततेच्या शोधासाठी हे आपल्या जवळ आले आहेत. आणि यांनी आणि त्यांनी सुद्धा जाणलं होतं की घरामध्ये अशांतीचे कारण काय आहे.
जेव्हा ते वृद्ध वडील आणि घरातील लोक बाबा कबीर यांच्याजवळ पोहोचले तेव्हा वेळ दुपारची होती. सर्वजण बाबा कबीर यांच्याजवळ गेले आणि त्यांना प्रणाम केला. ते त्यांच्यासमोर बसले. बाबा कबीर त्यांच्या झोपडीमध्ये बसून काहीतरी लिहित होते. बाबा कबीर त्यांच्या पत्नीचे नाव होते जेनी. बाबा कबीर यांनी त्यांच्या पत्नीला सांगितले, एक दिवा लावून आण, काहीतरी शोधायचं आहे. बाबा कबीर यांनी जेव्हा दिवा मागितला तेव्हा समोर असलेल्या बसलेल्या त्या सर्वांना खूप जास्त आश्चर्य वाटलं. त्यांनी विचार केला की दुपारची वेळ आहे, एवढं ऊन पडलं आहे, मग अशा वेळी यांना दिवा घेऊन काय शोधायचं आहे? तेव्हा ते वृद्ध वडील विचार करू लागले, हे महात्मा खरंच मूर्ख आहेत, कारण बाहेर सूर्याचा एवढा प्रखर प्रकाश पडला आहे आणि अशा प्रकाशात हा माणूस दिवा मागत आहे, हा तर वेगळ्याच प्रकारचा माणूस आहे. तो वृद्ध माणूस मनातल्या मनात हाच विचार करत होता. इतक्यात माता जेनी हातात दिवा घेऊन तेथे हजर झाली. त्यांनी गुपचूप बाबा कबीर यांच्याकडे दिवा दिला आणि तेथून निघून गेली. तेव्हा ते वृद्ध वडील विचार करू लागले, याची पत्नी पत्नीसुद्धा वेगळीच आहे. तिने हे सुद्धा विचारलं नाही की तुम्हाला वेड लागले आहे का? भर दिवसा इतक्या उन्हाचा तुम्ही दिवा का मागत आहात? ते वृद्ध वडील खूप जास्त हैराण झाले होते. ते विचार करू लागले, हे मी कुठे आलो आहे? इथे सर्वजण वेडेच आहेत. हे महात्मा तर खूप वेडे आहेतच, पण सर्वात मोठी वेडी यांची पत्नी आहे. आणि हे वेडे माझ्या घरात शांतता आणतील आणि हे माझ्या घरातील क्लेश संपवतील? त्या वृद्ध वडिलांच्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न निर्माण झाले, परंतु ते काहीच म्हणाले नाही. शांतपणे तेथेच बसून राहिले. बाबा कबीर यांना हे सुद्धा समजलं की या वृद्ध वडिलांना राग आला, त्यामुळे आला कारण माता जेनी यांनी एक सुद्धा प्रश्न विचारला नाही. मी दिवा आणण्यास सांगितले आहे, मग तिने उलट प्रश्न का विचारला नाही? माझ्यासोबत ती भांडली का नाही? बाबा कबीर यांना सर्व काही समजलं होतं, परंतु काहीही न न समजल्यासारखं नाटक करून ते गुपचूप त्यांच्या डायरीमध्ये काहीतरी लिहित होते. त्या वृद्ध वडिलांनी रागाने त्यांच्या मुलांना आणि बायकोला म्हटलं, हा वेड्या आपल्या जीवनामध्ये काय शांतता आणणार आहे का? आपण सर्वजण इथून जाऊया. मला एक क्षणही इथे थांबायचे नाही. इथून ताबडतोब चला. मला यांच्याकडून कोणतेही ज्ञान घ्यायची ज्ञान घ्यायची नाही. जेव्हा तो वृद्ध वडील असं कुजबुजू लागला करत होता तेव्हा बाबा कबीर यांनी ते ऐकलं. तेव्हा ते म्हणाले, काय झालं? काही अडचण आहे का?
वृद्ध वडील हसण्याचं नाटक करत म्हणाला, नाही नाही महाराज, काहीच समस्या नाही. तुमचे दर्शन करण्यासाठी आलो होतो, दर्शन झाले व आता तू आम्ही जाऊ इच्छित आहोत. तुम्ही आम्हाला जाण्याची आज्ञा द्या. तेव्हा बाबा कबीर म्हणाले, अहो तुम्ही आमच्याजवळ आला आहात, आमचे अतिथी आहात, अतिथी सत्कार केल्यावाना आम्ही तुम्हाला कसं जाऊ देऊ शकतो? त्यांनी माता जेनी यांना आवाज दिला. माता जेनी ताबडतोब तेथे आली. बाबा कबीर यांनी त्यांना सांगितले, गृहस्थ थोडे घाईमध्ये आहेत, त्यांना जायचं आहे, लगेचच तुम्ही दोन ग्लास दूध घेऊन या. ते वृद्ध वडील त्यांना नकार देऊन लागले. ते म्हणू लागले, अहो महाराज, आम्ही घरून जेवण करून आलो आहोत, मला दुधाची काहीच गरज नाही. तेव्हा बाबा कबीर म्हणाले, मी माझ्या झोपडीमध्ये पहिल्यांदा आले आहात, मग तुमच्या अतिथी सत्कार केल्याशिवाय आम्ही तुम्हाला कसं जाऊ देऊ शकतो? तेव्हा तो वृद्ध माणूस गप्प बसला. माता जेनी काहीही न म्हणता आतमध्ये गेली आणि दोन ग्लास दूध घेऊन बाहेर आली. बाबा कबीर यांनी एक ग्लास दूध त्या वृद्ध वडिलांना दिलं आणि एक ग्लास स्वतः घेतलं. जेव्हा तो वृद्ध वडील दुधाचा एक घोट प्यायले तेव्हा ते दूध इतकं जास्त खारट आणि कडू होतं की त्याची उलटी करण्याची इच्छा झाली. दुधामध्ये मीठच मीठ होतं. त्याची इच्छा झाली की दूध आत्ताच्या आत्ता फेकून द्यावं. त्याचं तर रोजचं हे काम होतं की जर मीठ जास्त झालं तर फेकून द्यायचं, तिखट जास्त झालं तर जेवण फेकून द्यायचं. आता त्या वृद्ध वडिलांनी बाबा कबीर यांच्याकडे रागाने पाहिलं. बाबा कबीर तर खूपच स्वादाने दूध पित होते. त्यांच्या चेहऱ्यावर असे कोणतेच भाव नव्हते. हे पाहून तो वृद्ध वडील मनातल्या मनात विचार करू लागला, हे कुठले महात्मा आहेत? हे तर कोणीतरी ढोंगीच दिसत आहेत. त्या वृद्ध वडिलांनी त्यांच्या हातातील ग्लास एका बाजूला ठेवला आणि बाबा कबीर यांना म्हणाले, मला असं वाटत आहे की तुम्ही तुमची अडचण माझ्याजवळ घेऊन आला आहात. तुम्ही तुमच्या येण्याचे कारण तर मला सांगितले नाही. तुम्ही असं कसं जाऊ शकता? काही अडचण असेल तर मला सांगा. तुमच्या या अडचणीवर माझ्या माझ्याकडे उपाय असू शकतो. वृद्ध माणूस म्हणाला, अहो महाराज, सोडून द्या. तुम्ही काय त्यांच्यावर तोडगा काढणार? आम्ही अडचण घेऊनच आलो होतो, परंतु आता चाललो आहे. आम्ही सर्व काही पाहिलं. आमच्या अडचणीवर तोडगा काढणं तुमच्याच्याने काही शक्य नाही. तेव्हा बाबा कबीर म्हणाले, जर तुम्ही अडचण घेऊन आला आहात मग सांगण्यात काय त्रास आहे? तुम्ही सांगा तर काय त्रास आहे? होऊ शकतं माझ्याकडे तुमच्या त्या समस्येवर काहीतरी तोडगा असू शकतो. तेव्हा तो वृद्ध माणूस म्हणाला, ठीक आहे, तुम्ही इतकेच म्हणत आहात तर सांगतो, परंतु मला असं वाटत नाही की तुमच्याकडे माझ्या समस्येवर काही तोडगा असेल. जेव्हा बाबा कबीर यांनी सारखं त्यांना विचारलं तेव्हा तो वृद्ध माणूस म्हणाला, माझ्या घरात कोणीच माझी इज्जत करत नाही. सर्वजण मला हीन दृष्टीने पाहत असतात. कुणीही माझं बोलणं ऐकत नाही. सर्वजण त्यांच्या धुंदीत मस्त असतात. माझ्या घरामध्ये खूप जास्त क्लेश आणि अशांती आहे. मी माझ्या घरामध्ये शांती आणि समृद्धी इच्छित आहे आणि म्हणूनच मी तुमच्याजवळ आलो आहे. परंतु तुमचा मूर्खपणा पाहून मला पूर्ण विश्वास बसला आहे की मी माझ्या समस्येवर तुमच्याजवळ कोणताही मार्ग नसेल. माझ्या घरात शांती आणण्यासाठी तुम्ही काहीच करू शकत नाही. तेव्हा बाबा कबीर हसले आणि म्हणाले, मला माहीत आहे तुमच्या घरामध्ये अशांती आणि क्लेश असण्याचे कारण काय आहे आणि मी तुम्हाला यावर तोडगासुद्धा सांगितला आहे, परंतु कदाचित तुम्हाला तो समजला नाही. जेव्हा बाबा कबीर असे म्हणाले तेव्हा तो वृद्ध गृहस्थ म्हणाला, वाह, ही खूप ही तर खूपच आश्चर्याची गोष्ट आहे. तुम्ही आमच्या समस्येवर तोडगासुद्धा सांगितला आहे, परंतु जेव्हापासून आम्ही आलो आहोत तेव्हापासून तुम्ही एक शब्दसुद्धा बोलला नाहीत. मग असंच तुम्ही तोडगा कसा सांगितला महाराज? तेव्हा बाबा कबीर म्हणाले, आठवा, जेव्हा तू मा तू आलास तू आला होतास तेव्हा मी तुझ्यासमोरच माझ्या पत्नीजवळ जळता दिवा मागितला होता मागितला होता ना? तेव्हा तो वृद्ध माणूस म्हणाला, हो, मागितला होता. तर तेव्हा बाबा कबीर म्हणतात, माझ्या पत्नीने लगेच माझ्या आज्ञेचे पालन केलं आणि काहीही प्रश्न न विचारता लगेचच जळता दिवा माझ्याजवळ घेऊन आली. त्यांनी हे सुद्धा विचारलं नाही की दुपारची वेळ आहे, मग अशा वेळी दिव्याची काय गरज आहे. त्यांनी तेच केलं जे मी सांगितलं. काही प्रश्न विचारले नाही किंवा विरोध केला नाही. जेव्हा वृद्ध माणूस म्हणाला, हो, मला सुद्धा या गोष्टीचे आश्चर्य वाटलं, तेव्हा बाबा कबीर म्हणाले, त्यानंतर मी दूध मागितले. मला माहीत आहे माझ्या पत्नीने साखरेच्या ठिकाणी दुधामध्ये खूप जास्त प्रमाणात मीठ टाकलं होतं. दूध खूप जास्त खारट आणि कडू झालं होतं. इतकं कडू झालं होतं की तुमच्याच्याने ते पिणं शक्य झालं नाही. परंतु तुम्ही पाहिलं, मी तेच दूध काहीही न बोलता गुपचूप प्यायलो. माहिती आहे का? कारण जेव्हा माझ्या पत्नीने मला दिव्याबद्दल काही विचारलं नाही, मग माझासुद्धा काहीच अधिकार नाही की मी सुद्धा तिला काही विचारावं. मी सांगितल्यावर माझ्या आज्ञेचे तिने पालन केलं आणि ताबडतोब दिवा घेऊन आली. मग मी कसा विचारू शकतो की दूध कडू का आहे? मी सुद्धा माझा हा धर्म समजतो आणि गुपचूप दूध प्यायलो. ज्या प्रकारे त्यांनी माझ्या गोष्टीला काही विरोध केला नाही, त्याच प्रकारे मी सुद्धा काही विरोध केला नाही. यावरून तुम्ही काय समजलात? यावरून हे सिद्ध होतं की नवरा आणि बायको दोघांनीही एकमेकांना समजून घ्यायला हवं, एकमेकांचं बोलणं ऐकायला हवं, एकमेकांच्या बोलण्याचा सन्मान ठेवायला हवा, प्रेमाने आणि विश्वासाने राहायला पाहिजे. मला माहीत आहे तू असं करत नाहीस. बाबा कबीर म्हणाले, लक्षात ठेव, चूक सर्वांकडून होत असते. आज चुकीने साखरेच्या जागी दुधामध्ये मीठ पडलं, मग मी ते मीठ असलेलं दूध स्वीकारलं, गुपचूप काहीही न बोलता ते दूध प्यायलो. तुझ्या घरामध्ये अशांतीचे कारण हेच आहे की तू दोन गोष्टींमुळे खूप जास्त त्रासलेला आहेस आणि त्यामुळेच तुझ्या घरामध्ये अशांती आणि क्लेश आहे. बाबा कबीर म्हणतात, म्हातारपणात जो पण मनुष्य ह्या दोन गोष्टी त्यागतो तोच त्याच्या आयुष्यात सुखी राहू शकतो. बाबा कबीर म्हणतात, ह्या दोन गोष्टी आहेत चव आणि शिवी. म्हातारपणात सुखी राहण्यासाठी हे गरजेचे आहे की आपण या दोन गोष्टी सोडून द्याव्यात. जर आपण ह्या दोन गोष्टी सोडून देत असू तरच आपल्या घरामध्ये शांती आणि समृद्धी राहत असते आणि तरच तुमचं म्हातारपण सुखाने व्यतीत होऊ शकतं. आपण हे समजून घ्यायला पाहिजे की घरामध्ये जी स्त्री अन्न शिजवत असते ती खूप मेहनतीने अन्न बनवत असते, खूप आपुलकीने प्रेमाने ती सर्वांसाठी अन्न शिजवत असते. गरमी असू दे, थंडी असू दे, कोणताही ऋतू असू दे, कशीही परिस्थिती असू दे, ती वेळच्या वेळी खूपच प्रेमाने सर्वांसाठी अन्न शिजवत असते, सर्वांना प्रेमाने अन्न वाढत असते. मग अशा परिस्थितीत कधी चुकून जर मीठ जास्त होत असेल, तिखट जास्त होत असेल तर मग आपण ते अन्न फेकून द्यावे का? कधीच नाही. आपण हे समजून घ्यायला पाहिजे की ज्या स्त्रीने, सुनबाईने, पत्नीने किंवा तुमच्या मुलीने ज्या आपुलकीने, प्रेमाने आणि परिश्रमाने अन्न शिजवले आहे तर आपलंसुद्धा हे कर्तव्य आहे की ते अन्न आपण स्वीकारावे आणि जर चुकून त्या अन्नामध्ये मीठ तिखट जास्त झालं असेल तरीसुद्धा आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायला हवे. आपण त्या स्त्रीचे कौतुक करायला हवे आणि काहीही न बोलता ते अन्न ग्रहण करायला पाहिजे. जर आपण तसं करत असू तर दुसऱ्या दिवशी ती स्त्री अधिक आपुलकीने आणि प्रेमाने अन्न बनवते आणि जर आपण ते अन्न फेकून देत असू तर विचार करा त्या स्त्रीच्या मनावर त्याचा काय परिणाम होत असेल, तिला कसं वाटत असेल. अशा स्त्रीचा मनात तुमच्यासाठी सन्मान शिल्लक राहील का? कधीच नाही. तुम्ही जे काही करत आहात त्यामुळेच त्या स्त्रीचा आणि त्या अन्नाचा दोघांचाही अपमान होत असतो. आपण हा अपमान कधीच करू नये. जिथे अन्न आणि स्त्रीचा अपमान होत असतो अशा घरातून लक्ष्मी, समृद्धी, शांती कायमस्वरूपी निघून जाते.
म्हणूनच चुकूनसुद्धा असे करू नये, बाबा कबीर म्हणतात. आणि म्हणूनच आपण या दोष गोष्टी चव आणि शिवी सोडून द्यावी. जसेही मिळेल ते अन्न देवाचा प्रसाद समजून ग्रहण करावे. मग तुम्हाला म्हातारपणात कोणतेही कष्ट सहन करावे लागणार नाहीत. चव आणि शिवी हे म्हातारपणात खूप जास्त कष्टदायी आहेत. आता त्या वृद्ध गृहस्थाला सर्व बोलणं समजून आलं की त्याच्या घरामध्ये अशांती का आहे. त्याने त्याचे दोन्ही हात जोडले आणि बाबा कबीर यांच्यासमोर क्षमा मागू लागला. तो म्हणू लागला, बाबा, मी नकळतपणे तुमच्याबद्दल काय काय विचार केला की माझ्या मनामध्ये जे काही चुकीचे विचार केले त्याबद्दल तुम्ही मला मोठ्या मनाने माफ करा. बाबा कबीर त्यांना म्हणाले, तुम्ही आज संकल्प घ्या की चव आणि शिवी तुम्ही इथेच सोडून जाल. बाबा कबीर पुढे म्हणाले, आणि जर म्हातारपणात तुम्हाला सुखी राहायचं असेल तर ह्या दोन गोष्टीचा त्याग करा. आणि मी ज्या तीन गोष्टी तुम्हाला सांगत आहे त्या तीन गोष्टी नेहमी तुझ्या सोबत ठेव. जर तू त्या तीन गोष्टी सोबत ठेवत असशील तर म्हातारपणात तुला कधीही कोणताही त्रास सहन करावा लागणार नाही. तो वृद्ध गृहस्थ म्हणाला, मी आजच चव आणि शिवी याचा त्याग करत आहे. परंतु त्या तीन गोष्टी कोणत्या आहेत ज्या नेहमी सोबत ठेवायला हव्यात? कृपा करून मला तुम्ही सांगा. बाबा कबीर म्हणाले, ज्यांचं जीवन अनुशासित असते यश त्यांच्या दारावर नक्कीच येत असतं. मनुष्याचे जीवन जेव्हा तेव्हा स्वार्थकी सार्थकी बनतं जेव्हा तो त्याचं कर्म आणि जिम्मेदारी यामध्ये संतुलन टिकवून ठेवत असतो. म्हातारपण आयुष्याचा तो भाग आहे ज्या भागामध्ये प्रत्येक व्यक्ती सुखपूर्वक आणि शांतीने जीवन व्यतीत करू शकतो. मग जीवनाच्या या भागामध्ये म्हातारपणात माणसाने आनंददायी जीवन जगण्यासाठी कोणत्या गोष्टीची साथ सोडू नये हे समजून घेणे खूप गरजेचे आहे. पहिली गोष्ट, धनाचा सदुपयोग. धन ही एक अशी गोष्ट आहे जी आपला आणि परका यामधील फरक खूप चांगल्या प्रकारे समजावून सांगते. जोपर्यंत तुमच्याजवळ पैसे आहेत सर्व नातेवाईकांमध्ये तुमच्याबद्दल विचारपूस होत राहील, परंतु जेव्हा धनाचा अभाव असतो तेव्हा आपले तुमचे सारखे तुमचा साथ सोडून जातात. ते दुःख तेव्हा वाढतं जेव्हा माणूस उतारवयात असतो. आणि म्हणूनच म्हणतात की धनाचा नेहमी सदुपयोग करावा, पैशाची नेहमी बचत करावी. पैशाची जर तुम्ही बचत करत असाल तर म्हातारपणात तुम्हाला कधीच कोणासमोर हात पसरण्याची वेळ येणार नाही. दुसरी गोष्ट अशी की शिस्त. शिस्तीनेच आत्मविश्वास निर्माण होत असतो. जे लोक त्यांचे प्रत्येक कार्य वेळेवर करत असतात, त्यांचे जीवन शिस्तीने जगत असतात, त्यांना कधीच कोणावर अवलंबून राहावं लागत नाही. ते त्यांचे प्रत्येक कामात यश मिळवतात. सुरुवातीपासून जर व्यक्तीला प्रत्येक काम योग्य वेळेवर आणि शिस्तीने करण्याची सवय असेल तर त्याला म्हातारपणात कोणत्याही गोष्टीचा त्रास करण्याची त्रास सहन करण्याची गरज लागत नाही. वेळेवर आणि ऋतूनुसार खाणं पिणं, वेळेवर झोपणं झोपणं उठणं, व्यायाम हे सर्व कार्य जर व्यक्ती निश्चित वेळेवर करत असेल तर अशा व्यक्तीला म्हातारपणात कधीही त्रास सहन करावा लागत नाही. तिसरी गोष्ट आहे इतरांना उपयोगी राहणे. बाबा कबीर म्हणतात, जो पण व्यक्ती निस्वार्थ भावनेने इतरांच्या उपयोगी येत असतो, इतरांना मदत करत असतो, तो व्यक्ती जीवनामध्ये कधीच दुःखी राहत नाही. दान देणे सर्वात मोठा धर्म आहे. तुम्ही आज केलेली मदत तुमचं भविष्य उजळवत असते. म्हणूनच मदतीसाठी नेहमीच तुमचे हात पुढे असावेत. बाबा कबीर यांचं बोलणं ऐकल्यानंतर तो वृद्ध गृहस्थ म्हातारपणात सुखी राहण्याचा मूलमंत्र शिकून गेला होता. त्याला खूपच प्रसन्न वाटलं व तो आनंदाने त्याच्या घरी निघून आला. बाबा कबीर यांच्या वाचनाचे तो नित्यनेमाने पालन करू लागला व त्यांच्या घरामध्ये सुख शांती येऊ लागली. म्हातारपण सुख शांततेने आनंदाने व्यतीत होऊ लागतं. तर मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली? या कथेतून तुम्हाला नक्की काय शिकायला मिळालं हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. माहिती जर महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय माता लक्ष्मी, जय गजानन.